नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या रविवारी म्हणजेच पंधरा फेब्रुवारीला आपण सगळे ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतो तो पवित्र दिवस येत आहे, महाशिवरात्री. हा दिवस म्हणजे भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या दिव्य मिलनाचा स्मरण दिन. आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला खूप मोठं आणि पवित्र स्थान आहे असं मानलं जातं. तर या दिवशी भगवान महादेवांची मनापासून पूजा केली, त्यांचं नामस्मरण केलं तर ते लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांवर कृपा करतात. महाशिवरात्री ही फक्त एक साधी रात्र नाही तर ती एक सिद्ध रात्र मानली जाते. या दिवशी केलेली प्रार्थना, केलेले जप, केलेली सेवा आणि केलेले उपाय यांना विशेष फळ मिळतं असं सांगितलं जातं. आणि म्हणूनच लहान मुलांपासून ते घरातल्या मोठ्यांपर्यंत सर्वजण या दिवशी उपवास करतात, शिवपूजन करतात आणि महादेवांचा आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करतात. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी केलेलं व्रत आणि पूजा भक्तांच्या जीवनातील अडचणी दूर करून सुख समृद्धीचा मार्ग खुला करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण प्रभावी असा उपाय सांगणार आहे. खास करून प्रत्येक आईसाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिवलिंगावर एक विशेष वस्तू अर्पण करायची आहे. श्रद्धेने आणि विश्वासाने ही वस्तू अर्पण केल्यास मुलांच्या आयुष्यातील दोष, अडथळे, संकट आणि विघ्न दूर होण्यास मदत होते. मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष वाढतं, नोकरीत आणि करिअरमध्ये यश मिळण्याचे मार्ग मोकळे होतात आणि त्यांच्या मनातील चांगल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी सकारात्मक वातावरण तयार होतं असं मानलं जातं. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि ती कोणत्या वेळेत आणि कशा प्रकारे अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाई बटनवर सुद्धा क्लिक करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तो तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा उपाय तुम्ही सकाळपासून रात्री बारा वाजेपर्यंत दिवसभरामध्ये कधीही करू शकता, म्हणजेच वेळेचं बंधन नाही. फक्त श्रद्धा आणि विश्वास मनात असणं खूप गरजेचं आहे.
शक्य असेल तर हा उपाय तुम्ही जवळच्या शिवमंदिरामध्ये जाऊन करू शकता, कारण मंदिरातील वातावरण शांत, पवित्र आणि सकारात्मक असतं. पण जर काही कारणामुळे मंदिरात जाणं शक्य नसेल आणि तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर अगदी तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, कारण खरी शक्ती ही आपल्या भावनेत आणि श्रद्धेत असते. तर मी आज जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितला गेलेला आहे आणि हा एक पारंपरिक असा उपाय आहे आणि तोच उपाय अगदी तुम्हाला सोप्या आणि समजणाऱ्या भाषेमध्ये समजावून सांगणार आहे, जेणेकरून प्रत्येक आई वडील आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी, त्यांना अभ्यासामध्ये यश मिळण्यासाठी आणि त्यांच्या मनातील चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून हा उपाय श्रद्धेने करू शकतील. महाशिवरात्री हा दिवस खूप मोठा आणि पवित्र मानला जातो. असं म्हणतात की या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवर अधिक जागृत असतं आणि वातावरणात सकारात्मक ऊर्जा वाढलेली असते. त्यामुळे या दिवशी केलेली प्रार्थना आणि सेवा लवकर फळ देते असा भक्तांचा विश्वास आहे. भगवान महादेवांना आपण भोलेनाथ म्हणतो, कारण ते अत्यंत दयाळू आहे आणि भक्तांच्या छोट्याशा हाकेलाही ते प्रतिसाद देतात. त्यामुळे या दिवशी केलेली मनापासूनची प्रार्थना आणि साधा उपाय सुद्धा जीवनात चांगला बदल घडवू शकतो असं मानलं जातं. म्हणूनच प्रत्येक आई किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे, कारण हा उपाय फक्त एका वयोगटासाठी नाही तर घरातील लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांसाठी करता येतो. आता दहावी आणि बारावीची परीक्षा जवळ आलेली आहे आणि प्रत्येक आई वडिलांच्या मनात एकच इच्छा असते की आपल्या मुलांना चांगले मार्क्स मिळावेत, त्यांची मेहनतीचं फळ त्यांना मिळावं आणि त्यांचं भविष्य जे आहे तर ते उज्ज्वल व्हावं. मुलंही मनापासून अभ्यास करत असतात, कष्ट घेत असतात, पण कधी कधी असं होतं की परीक्षेच्या वेळी त्यांना अभ्यासातलं नीट आठवत नाही. घाबरल्यामुळे किंवा तणावामुळे सुद्धा लक्ष विचलित होतं आणि मग अपेक्षे इतकं यश मिळत नाही. तर अशा वेळी हा उपाय अभ्यासासोबत केल्यास मनाला स्थैर्य मिळतं, आत्मविश्वास वाढतो आणि केलेल्या मेहनतीला योग्य दिशा मिळावी यासाठी सकारात्मक वातावरण तयार होतं. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा उपाय फक्त करून दिशा मिळत नाही, तर अभ्यास, मेहनत आणि सातत्य हे खूप गरजेचं आहे आणि हा उपाय त्या मेहनतीला आशीर्वाद आणि मानसिक बळ मिळावं यासाठी आपल्याला करायचा आहे. जर तुमच्या मुलांना अभ्यास करूनही अपेक्षित यश मिळत नसेल, परीक्षेत लिहिताना त्यांना विसर पडत असेल किंवा त्यांच्या कष्टाला योग्य फळ मिळत नसेल तर श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय नक्की करा. तसेच काही मुलं खूप हट्टी असतात, मोठ्यांचं ऐकत नाहीत, रागाने किंवा उद्धटपणे बोलतात, सतत चिडचिडेपणा करतात. काही मुलं वारंवार आजारी पडतात किंवा घरात कारण नसताना रडत राहतात. तर असं जर तुमच्या घरामध्ये सुद्धा होत असेल तर अशा वेळी हा उपाय श्रद्धेने तुम्हाला करायचा आहे, कारण हा उपाय मुलांच्या स्वभावात शांतता यावी, त्यांना मानसिक बळ मिळावं आणि नकारात्मक ऊर्जा दूर व्हावी या भावनेने केला जातो. अनेक पालकांना असं वाटतं की मुलांना नजर लागते, बाहेरची बाधा होते म्हणून ते अस्वस्थ राहतात. तर अशा परिस्थितीतही तुम्ही हा उपाय मनापासून करू शकता आणि हा उपाय मुलं आणि मुली दोघांसाठी सुद्धा तितकाच प्रभावी मानला जातो, त्यामुळे दोघांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
जर तुमची मुलं शिक्षणासाठी बाहेरगावी असतील, दुसऱ्या शहरात असतील किंवा परराज्यात राहत असतील किंवा अब्रॉडमध्ये शिक्षणासाठी गेलेली असतील तरी सुद्धा त्यांच्या नावाने तुम्ही हा उपाय करू शकता. कारण प्रार्थना आणि भावना अंतरावर अवलंबून नसते, तर त्या मनापासून केल्या की त्यांचा परिणाम जाणवतो. जर मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही हा उपाय स्वतः करून घ्या, म्हणजे त्यांच्यात श्रद्धा आणि आत्मविश्वास दोन्हीही वाढतील. आणि जर मुलं लहान असतील आणि त्यांना ते करणं शक्य नसेल तर आई वडिलांनी त्यांच्या नावाने हा उपाय केला तरीही चालेल. कारण महाशिवरात्रीचा दिवस असा मानला जातो की या दिवशी केलेली प्रार्थना विशेष फलदायी ठरते आणि पालकांच्या मनापासून केलेल्या संकल्पाला विशेष महत्त्व असतं. आता हा उपाय करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शांत मनाने आणि सकारात्मक विचाराने दिवसाची सुरुवात करायची आहे आणि स्वच्छ स्नान करायचं आहे. शक्य असेल तर आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल मिसळा आणि मुलांच्या आंघोळीच्या पाण्यातही थोडंसं गंगाजल टाका, कारण आपल्या परंपरेनुसार गंगाजल हे पवित्र मानलं जातं आणि त्याने मन आणि शरीर शुद्ध होतं अशी श्रद्धा आहे. स्नानानंतर स्वच्छ आणि साधे कपडे घालायचे आहेत आणि या दिवशी शक्यतो काळ्या रंगाचे कपडे टाळायचे आहेत, कारण परंपरेनुसार महाशिवरात्रीला काळा रंग वापरणं टाळावं असं मानलं जातं. त्यामुळे स्वतःही काळे कपडे घालू नका आणि मुलांनाही काळे कपडे घालू नका. त्यानंतर देवघरामध्ये जाऊन सर्व देवांची मनापासून पूजा करायची आहे आणि जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावर अभिषेक तुम्हाला करायचा आहे. अभिषेक तुम्ही पंचामृताने करू शकता, स्वच्छ पाण्याने किंवा दुधाने किंवा कच्च्या दुधाने सुद्धा करू शकता. आणि हे सगळं करताना मनात तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र जपायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न आणि शांत करायचं आहे, कारण पूजा करताना घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होणं हे महत्त्वाचं असतं. त्यानंतर तुम्ही पुढचा उपाय घरातच करू शकता किंवा ज्यांना शक्य असेल त्यांनी जवळच्या शिवमंदिरामध्ये जाऊनही हा उपाय श्रद्धेने केला तरीही चालेल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक फूल, तर ते फूल आहे अपराजिता, ज्याला गोकर्णाचं फूल असंही म्हटलं जातं. तर या गोकर्णाच्या फुलांचे अनेक प्रकार असतात, पांढरी फुलं असतात, गुलाबी सुद्धा असतात आणि निळ्या रंगाची सुद्धा फुलं असतात. तर आपल्याला जी निळ्या रंगाची फुलं आहेत तर तीच फुलं तुम्हाला उपाय करण्यासाठी घ्यायचं आहे. पांढऱ्या रंगाचं किंवा इतर कोणत्याही रंगाचं फूल हे तुम्हाला घ्यायचं नाही. निळ्या रंगाचं एक गोकर्णाचं फूल जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम हे फूल जे आहे तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे फूल जे आहे तर ते शिवलिंगावरती जिथे जलधारी आहे तिथे हे फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर या जलधारीवरती तुम्हाला हे फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि हे फूल अर्पण करताना तुम्हाला तुमच्या मुलांचं नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला नील सरस्वती असं म्हणायचं आहे आणि हे फूल तिथे तुम्हाला शिवलिंगावरती जलधारीजवळ अर्पण करायचं आहे. आणि हे फूल अर्पण केल्यानंतर तुम्हाला सात वेळेला शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि असा हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला येत्या महाशिवरात्रीला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे.
जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळी फुलं अर्पण करायची आहेत. एक मुलगा असेल तर एकच फुल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर आई वडिलांनी स्वतः मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. जर घरातल्या स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी हा उपाय करू नका आणि जर खरंच तुमची मुलं मोठी असतील तर तुम्ही स्वतः मुलांकडनं हा उपाय करून घ्या, त्याचा तुम्हाला खूप जास्त लवकर हे फळ प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.